केला. मी या भागाचा प्रतिनिधी या नात्याने सरकारचे, लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम या निमित्ताने आपण या ठिकाणी सुरू केला. राहता राहिला प्रश्न, अजूनही काही कामं ताईने आपल्यासमोर मांडले. ड्रेनेज लाईनचा प्रामुख्याने प्रश्न आहे, तोही झाला पाहिजे. एकदा ड्रेनेज लाईन झाली की ताई तुम्ही हळूच म्हणणार आता सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे. आमदार खासदाराच्या मागं तुम्हाला असं वाटत नाही की आता काम संपलं ना संतोष भाऊ मजेत, तसं नाही आहे संतोष भाऊ. एक झालं की दुसरं बाकीचे आहे, न संपणारी ती प्रक्रिया आहे. कारण विकासाचं काम हे सातत्याने सरकार कोणतंही हो, नगर परिषद कोणाच्याही ताब्यात असो, त्या भागातल्या नागरिकांना सुविधा द्यायच्या असतील, लोकउपयोगी काही कामं करायचे असतील, ते निश्चितपणाने पुढं आपल्याला न्यावेच लागतात. ते नेण्याचं काम कोण कोणत्या पक्षाचा लोकप्रतिनिधी आहे याच्यापेक्षा ते काम कसं लवकरात लवकर होईल ते करण्याचा मानस हा सगळ्या आमदाराचा आणि खासदाराचा असतो. याच्यात काही शंका बाळगायचं कारण नाही, ते कुणी असलं तरी आणि कोणाचे काम असलं तरी. सरकारच्या दारात जाऊन किती वेळेला आपल्याला कष्ट करावे लागतात, किती वेळेला मंत्री महोदयाच्या दारात जावं लागतं, ते आमदार खासदार झाल्यावर कळतं. आणि म्हणून मी मुद्दाम संतोष दानवेचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम करेल की आपण मला आपल्या या गावाला पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून दिली, त्याबद्दल आपले आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. संतोष भाऊ, अजून एक काम तुमचं आणि माझं बाकी आहे, ते म्हणजे भोकरदनची पाणी पुरवठा योजना. राजाभाऊ देशमुख इथं बसले, आपला उल्लेख कधी करतील कधी नाही, कधी करतील असा विचार चालू आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती राहील, सरकार कोणत्या पक्षाचं याच्यापेक्षा तुम्ही चांगला उल्लेख केला, नगर परिषद कोणाच्या ताब्यात आहे याच्यापेक्षा या सरकारची ती जबाबदारी आहे की आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये किंवा भोकरदन शहरामध्ये सुद्धा पिण्याच्या पाण्याची योजना आली पाहिजे. पाणी खडकपूर्णामधून सिल्लोडला गेले, परंतु रस्त्याने चालता चालता भोकरदन राहून गेलं. माझी आपल्याला विनंती राहील, सरकारला, बावनकुळे साहेबाला विनंती राहील की भोकरदनचा सुद्धा प्रश्न आपण कसा मार्गी लागेल याचा विचार आपण करावा. ही विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपल्याला करतो. बावनकुळे साहेब, आत्ता जे शिंदे सर आपल्याला भेटले, इथं सोनखेड्याचा आमचा तलाव आहे, साठवण धरण आहे, त्या धरणामध्ये शेतकऱ्यांची जवळजवळ 200 हेक्टर जमीन पाण्याखाली गेली की जिचं संपादनच झालं नव्हतं, आणि ते पाणी आता त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये गेलं की ज्यांची जमीन आता नापीक होते. माझी बावनकुळे साहेबाला विनंती राहील जमीन संपादनाचं काम हे महसूल विभाग करतो. संपादन न केलेल्या जमिनीत पाणी कसं आलं हा प्रश्न तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण याची चौकशी करावी. याच्यामध्ये दोन कामं करता येईल का? एक तर सांडव्याची भिंत कमी करावी लागते का, किंबहुना मागच्या शेतकऱ्यांची जमीन संपादन करावी लागते का, तांत्रिकदृष्ट्या काय सोयीचं आहे ते आपण शासन दरबारी याची चौकशी करून आम्हाला त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरकार म्हणून आपल्याला करतो. दुसरा एक बावनकुळे साहेब आपल्याकडे माझा प्रश्न आहे, तो असा आहे की बावनकुळे साहेब, आमची राजूरला एक तहसील व्हावी अशा पद्धतीचा एक बऱ्याच दिवसाचा जुना प्रस्ताव सरकारकडे प्रलंबित आहे. एक ती तहसील करा किंवा अप्पर तहसील करा अशा पद्धतीचा एक प्रस्ताव राजूरचा महसूल खात्यामध्ये प्रलंबित आहे. तोही आपण मनाने आपल्या मनावर घेऊन लवकरात लवकर शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करावा. मी संतोष दानवेंना विनंती करेल की आपण त्याचा पाठपुरावा करून आपल्याला कसं लवकरात लवकर राजूरला एक तहसील कार्यालय आणता येईल का याचा विचार महसूल मंत्री या नात्याने आपण कराल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
पण ज्या टायमाला देवेंद्रजी फडणवीस 2014ला या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या टायमाला संयुक्त पाणी पुरवठा योजना या पूर्णा धरणावर, खडकपूर्णा धरणावरून जाफ्राबाद, भोकरदन आणि सिल्लोड, राजाभाऊ साक्षीदार आहे, ठराव राजाभाऊचा आहे, यांनी दिली होती आणि ही योजना मंजूर झाली होती. राजाभाऊ बरोबर आहे, दिली होती, योजना मंजूर झाली होती. पण मधल्या काळात जरा सत्तेचं उलटपालट झालं, ही योजना रद्द केली आणि फक्त इथून सिल्लोडला पाणी पुरवठा दिली आणि भोकरदनला थोडासा वाटा दिला. त्या टायमाला नगर परिषद जाफ्राबाद, नगर परिषद भोकरदनला मी ओरडून ओरडून सांगे की मंजूर योजना मूळ भोकरदन, जाफ्राबाद, सिल्लोड आहे, आडवा धरा, सरकारकडे जा. पण दुर्दैवानं त्या टायमाला ती गोष्ट केल्या गेली नाही आणि त्यामुळं आमचं भोकरदन मागं राहिलं, त्यामुळं आमचं जाफ्राबाद मागं राहिलं. अर्थात सिल्लोडही माझंच आहे, पण पाण्याच्या बाबतीमध्ये समान वाटप झालं असतं त्या टायमाला. पण कदाचित या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान तिला नाव दिलंय, प्रत्येक राज्याचं वेगळं नाव दिलंय आणि केंद्रानं पैसा उपलब्ध करून दिल्यामुळं आज ही योजना या ठिकाणी पूर्ण होत आहे. सरकार कोणताही असो, नगरपालिका कोणत्याही पक्षाची असो, आता ताईनं सांगितलं की बाबा रे ही योजना आता झाली, हिला सांभाळा. माझं तर म्हणणं आहे तुमच्याच हातानं ही पूर्ण झाली पाहिजे.
दीपक, तुला सांगितलंय सांभाळ, चांगली सांभाळ रे बाबा. ताई, तुम्ही आश्वासक सांगायला पाहिजे, मी केली मी सांभाळीन, चिंता करू नका. पण तुम्ही असं बोलले तर माझ्या काळजात धडधड व्हायला लागले की मी केली चांगली सांभाळा. मला समजत नाही काय भाकीत याच्यातलं तर. पण चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. भाजपमध्ये लय लोकांची कमी, शेर शायरी म्हणणारी तर नाहीच आमच्याकडं. परवा नशिबाना कैलास गोरंट्याला आले. आता काही करा, इथं बी आम्हाला एक पाहिजे कोणी असेल तर. कारण मला तुम्ही कधी ऐकलं का माझ्या तोंडून शेर? कधी शायरी ऐकली का? संतोषच्या तोंडून ऐकली का? ती विद्याच प्राप्त झाली नाही. नाही, त्याच्यामुळं मी कौतुक करतो तुमचं की आश्वासक भाषण ऐकायचं होतं मला आज तुमचं. खरं तर वेळेअभावी साहेब म्हणले की आता लय कमी करा, पण बरं झालं तुम्ही बोलल्या, लोकांनाही समजलं की ताईंना जाता जाता सांगितलं की असं करा बा म्हणून. पण चिंता करू नका, मी रावसाहेब दानवे तुमच्या पाठीमागे, चिंता करू नका. हे जाफ्राबाद साहेब एक छोटा तालुका आहे आमचा, 100 गावचा तालुका आहे. पूर्वी या तालुक्याचे 2 भाग होते, 35 गाव माझ्याकडे होते, बाकी गाव बदनापूर मतदारसंघात होते. मला 35 वर्ष या तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाली. रोडच नव्हते, धोंडखडा, बेलोरा, मावरा, चापानेर, वसरूळ, घनखडा हे सगळे बिना रोडचे गाव होते. फक्त येवत्याला रोड होता, मावरा सर्कलमध्ये येवत्याला रोड होता. आज जाफ्राबाद तालुक्यात एकही गाव असं नाही की ज्या गावात रोड नाही. या जाफराबादमधून तुम्ही नागपूरला चला, आता सिमेंट रोड आहे. जाफराबादमधून तुम्ही जालन्याला चला, सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून चिखलीला जायला फक्त आम्ही डांबर आहे, पण जाफराबादपासून संभाजीनगरला जा सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून सोलापूरला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादपासून जळगावला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादून अकोला देव फाटा ते राजूर मार्गे फुलंब्री जर नाशिकला गेले तरी सिमेंटचा रोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर त्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर कनेक्टिव्हिटी महत्त्वाची असते, कनेक्टिव्हिटी महत्त्वाची. आणि चारही बाजून आमचा तालुका सिमेंट रोडनं जोडला गेला, चारही बाजूनं जोडला गेला. आणि शेतकरी बांधवाला मी सांगू इच्छितो, जर तुमचा विकास करायचा असेल तर एक ज्या 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे पाणी, रस्ते आणि वीज. मी या राज्याचा कोळसा मंत्री होतो. मला मोदीजींना सांगितलं की तुमचं डिपार्टमेंट जरा पहा काय चाललंय कोळशाच्या संदर्भात सांगा. मी आणि आमचे मंत्री बसलो तेव्हा रिपोर्ट असा आला की पुढच्या काळात ही वीज जी आहे, आपण बोलतो 80% वीज ही कोळशापासून तयार होती, 80%, 20% वीज ही दुसऱ्या कारणाने तयार होती.
पण जेव्हा लक्षात आलं की पुढच्या काळात फक्त 30 वर्षे पुराण एवढाच कोळसा आपल्या देशात आहे, मग 30 वर्षानंतर काय करायचं? दूरदृष्टीचे प्रधानमंत्री आहे, त्यांनी सांगितलं 30 वर्षानंतरची सोय काय? तेव्हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की केवळ वीज ही कोळशावर अवलंबून ठेवू नका, तर सोलर पॅनल बसवून शेतकऱ्याला जी वीज आज तुमच्या साहेबाच्या गावातून आम्हाला वीज येते कोराडीतून, साहेब कोराडीचे राहणार आहेत, यांच्या कोराडीमधून वीज येते आपल्याला नागपूरहून आता. पण पुढच्या काळामध्ये या जाफ्राबाद तालुक्यामध्ये जी वीज निर्माण होणार आहे ती जाफराबादच्या चापानेरला वीज तयार होणार आहे, जाफराबादच्या कुंभारझरीला वीज तयार होणार आहे. त्या ठिकाणी जमीन घेऊन सोलार पॅनल बसवल्या जाणार आहे आणि शेतकऱ्याला 12 तास वीज दिल्या जाणार आहे. आणि पुढचा काळ झाला की 5 वर्षे राज्य सरकारनं सांगितलं की शेतकरी बांधवांनो चिंता करू नका, मागचे बिलं फाडून टाका, ते बी माफ आणि पुढचं 5 वर्ष तुम्हाला बिल येणार नाही. ही व्यवस्था आपल्या राज्य सरकारनं केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप दिलेला आहे. कोणाला कोणाला सोलार पंप मिळाला वर हातकावर इथं कोणाला कोणाला पंप मिळाला तर काही मिळालेत, काही मिळायचे, पण ज्यांना मागणी केली ऑनलाईन त्यांना सगळ्यांना सोलार पंप मिळणार आहे. आणि त्यामुळं विजेचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर 2 दिवस मी सोनखेडच्या धरणावरून आलो. खरं आहे काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पठ्ठ्या जातो धान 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 जातो, तेवढ्याच लोक जमा होतात, मी नाही आहे. आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार नाही, मी त्या कामावर जाणार नाही, देवाची शपथ सांगतो. पण कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होईल असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल, कारण मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. त्याच्यामुळे मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि साहेब या लय लहानपणी पाहिले म्या, यायला सांभाळलेलं लहानपणी म्या, यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार, पण त्यांना म्हणून टाकलं बाप बाप होत आहे, काय करणार त्याला. तर आमची फक्त आपल्याला आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची साहेब, तुम्ही या भागाचे खासदार आहेत. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही. खरं तुम्ही माझे विरोधक आहे, मी पण तुम्हाला एकदा पाळलं.
तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही बसेल असताना एक बैठक झाली, सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची, त्या सभेमध्ये म्हणलं 35 वर्ष रावसाहेब दानवे आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पट्ट का हो तुम्हाला कोणाला मी विकास केला तुमच्या तालुक्याचा? पण त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही बा, द्यायला पाहिजे होतं. माझं मत असं की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा असं आहे, असं आहे, तुम्ही माय कोणीच नाही का? तुमची बायको माय नात्यात नाही आहे का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतो? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईना, काय म्हणणं आहे तुमचं? तुमची मावशी कंकावती बाई, तिनं मी संग खेळले, पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये, तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता? भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीला मला कोणी बोलतं आणि तुम्हाला चांगलं वाटतं आणि तुम्ही खुशाल गुपचूप बसता, असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी टीका केली तुमच्यावर कधी? आणि तुम्हाला सांगतो नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला 35 वर्ष लोकांना, हा नाही ते करतेत. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे, चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे आणि त्याला बी माहिती आहे. मग सांड जैरी नाग आहे मग. पण मी पाळतो की नाही, खासदार खासदार आहे असं नाही, खासदारावर मी काहीतरी वाकलं आणि माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने बी दिला, त्या एकदा खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही, लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची लय चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एसटीना सोलापूरला गेलतो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं होतं की नाही, अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष आहे. रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहाँ के लोगों ने मेरी शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल अंजया से क्यों करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत आहे. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय चाललं त्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. 5 वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संतोषला बी मोकळे, पण मही बातमी आल्यावर तुम्ही फटफट नका करतो तुम्ही काय.
काय करावं. बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला ना फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागले. आता काय करावं. आमचा दोस्त हमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघाचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढायला लागतो, आमचा हमद्यामध्ये यायला लागला. अरे मी सरक रे, एवढंच मला साऱ्या पेपराला दिल्लीहून मला फोन लातकवून मारले निवडणुकीच्या टायमामध्ये. आता मी करू काय मला सांगा तुम्ही, मी करू काय? या बातमीदाराला सांगा की अरे रावसाहेब दानवे सोडून माझ्याकडे मी 5000 आहे बाबा होता, आता काय. जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवून तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेतायला की माझ्या मागं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणतो, तो पाहून द्या, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर. वखर आणता आणता मी बातमी, पेरता पेरता मी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. आता आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच नाही. मग कामाची यादी करा दोघं मी. कल्याण काळेना सांगा रावसाहेब मला फोन करा, मला मी पाळीन. कल्याण काळेना सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषना सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा 6.5 कोटीचं राजाभाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले आहेत, मी जाणार आहे का नाही हो मला सांगा बरं तुम्ही, जाणार आहे का नाही राजाभाऊ? 1.5 कोटीचं वाचनालय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून 5 वर्ष कोण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे भाऊ तुमच्या भागामध्ये आणि जालना जिल्ह्यात आणलेलं आहे. 200 कोटीचा रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट 350 कोटीचं बांधणं चाललंय, 850 कोटी रुपयाचं हे रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्याच टायमाला मी टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या दोन ठिकाणी 2000 कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत 7106 कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच. तेव्हा काय साहेब, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊ नको रावसाहेब दानवे अजून चेनच बसे ना काय करू, पैसा मी आणलेले माया काळात आणले, त्यामुळे मी जातो त्याला काय करा. पण ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका. आपण एकाच गावचे दोघं. मी गेलो रे त्रास दिली, दानवे साहेब असं कोण बोलले, तुम्ही काही नको नका, मी आहे सांभाळाल, तुम्हाला चिंता करू नका.